नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. शाळेतील बोर्डिंगमध्ये सुविधाच नसल्यामुळे विद्यार्थ्यांनी घेतली घराकडे धाव. आनंदखेडा येथील प्रकार. स्थानिक कलावंतांना सरावासाठी मोफत हॉल उपलब्ध करून द्यावा, ॲडव्होकेट पंकज गोरे यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक कलावंतांची मागणी. धुळ्यातील दक्षता पोलीस गृहनिर्माण सोसायटीतील घराला भीषण आग. नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर बाजारपेठेत भाविकांची आत्तापासूनच वस्तू खरेदीसाठी लगबग. भीमाशंकर मंदिर शिवाला समर्पित करणारे एक हिंदू मंदिर होय. धुळ्यातील जयदुर्गा इंडस्ट्रीजमध्ये चोरट्यांचा चोरी करण्याचा प्रयत्न. Dhule जिल्हा क्रीडा संकुल येथे नाशिक जिल्हा स्तरावरील खो खो स्पर्धा संपन्न. शिवश्री प्रशांत पवार सामाजिक प्रतिष्ठानच्या स्तुत्य उपक्रमाचे धुळ्यात होते कौतुक. Dhule येथील गुलमोहर हाऊस येथे शिवसेना महिला आघाडी संवाद अभियान आयोजित कार्यक्रमात अनेक मुस्लिम महिलांचा शिवसेना उबाठा गटात प्रवेश. माउंट आबू येथे माध्यमांसाठी संमेलनाचे उद्घाटन.
20 वर्षाखालील नंदुरबारच्या कुमार गटाच्या कुस्तीपटूंची निवड चाचणी संपन्न. शाळेतील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक शारीरिक गोष्टींच्या प्रवाहात वाढ व्हावी यासाठी शासन स्तरावरून विविध सोयीसुविधांची अंमलबजावणी केली जाते व या सुविधा पुरविण्याच्या सूचना शाळेला देखील दिल्या जात असतात. मात्र तरीही शाळेकडून या सुविधा पुरविल्या जात नसतील तर शाळेतील विद्यार्थ्यांचे भविष्य घडणारच कसे, अशी प्रतिक्रिया सध्या पालकवर्गाकडून दिली जात आहे. आज शैक्षणिक क्षेत्राला आश्चर्याचा धक्काच पोहोचवेल असा प्रकार समोर आला आहे. शाळेतील बोर्डिंगमध्ये राहत असलेल्या विद्यार्थ्यांना पाण्याची तसेच इतर सुविधा नसल्याने बोर्डिंगमधील विद्यार्थ्यांनी चक्क येऊन आपला सामान उचलत गावाकडे काढता पाय घेतला. Dhule तालुक्यातील आनंदखेडा येथील गांधी अँड फुले तांत्रिक विद्यालयात नंदुरबार, शिरपूर आदी तालुक्यातील विद्यार्थ्यांनी शिक्षणासाठी त्या ठिकाणी दाखल आहेत व या विद्यार्थ्यांची राहण्याची सोय शाळेतील बोर्डिंग येथे आहे. मात्र याच विद्यार्थ्यांना राहण्यासह पाणी, जेवण आदी सुविधांपासून दिवसेंदिवस वंचित राहावं लागत असल्याने विद्यार्थ्यांनी आज या समस्येला कंटाळून बोर्डिंगमधून काढता पाय घेतला होता. विद्यार्थी थेट गावाच्या बसस्टँडवर पोहोचले होते. मात्र गावातील काही सुज्ञ नागरिकांनी विद्यार्थ्यांची समजूत काढत त्यांना पुन्हा शाळेकडे आणले. मात्र यावेळी नागरिकांनी सदर शाळेच्या संबंधित व्यक्तींवर संताप करत रोष व्यक्त केलाय. यावेळी ग्रामस्थांनी शाळेचे प्राचार्य व चेअरमन यांनाही बोलावून या समस्येचा तात्काळ तोडगा काढावा यासंबंधी सूचना केल्यात. मनोज अमृतसागर, आनंदखेडा प्रतिनिधी.
सुभाष पवार, मी राहणारा सावडपाडा इथे वसतिगृहामध्ये शिकायला आलो. शाळेचं नाव गांधी फुले तांत्रिक विद्यालय खेडे. या वसतिगृहामध्ये मी शिकायला आलो आहे. तर इथे काय पाण्याचं सोय नाही आणि जेवणाचं, अजून तो कोणी आजारी पडलं त्याला दवाखान्यामध्ये घेऊन नाही जाणार, काही नाही, त्या मुलांना पाठवतात. आता मी गावाला चाललो आहे. आता इथे पाण्याची सोय नाही म्हणून जेवणाचं काय हे, याच्यामुळे मी गावाला चाललो.
अंगावर पाणी नाही, संडासला पाणी नाही, जेवण नाही, व्यवस्था बरोबर नाही. हा ऐकल्या पहिले मला पूर्ण ऐका, नंतर पुढे बोला. पुढे बोलायलाच नाही, पुढे गावकरी इथं कोणीच करू शकत नाही. हा. या जर या बाहेर गावना पोरे तुम्ही तो आणि आणि सीधा आणि टाकी राहणार तुम्ही जरा जागे झाला 5-5, 10-10 ऐकल्या 10-10 वरिष्ठ पोरे शेतच, 10-10 वरिष्ठ पोरे शेत, या 10-12 वरिष्ठ पोरे शेत. या सकाळी जर कुठे निघ्या त्याचा मायबापला तुम्ही काय जबाब दिशात यांना उत्तर द्या. आणि परत ज्यातली सोय 8 पण 2 तास घेतो, पण तुम्ही कोणी तुम्हाला टायमिंग शाळेला यावा ना, अहो टायमिंग शाळेला यावा ना. आता वाजी राहणार कितला थांबा एक मिनिट, मी पूर्ण बोलतो. आता वाजी 1 वाजी 14 मिनिटं उभी राहणार. तुम्हाला टायमिंग शे का? तुमने बाई 12वी ना करसलेस, तुम्ही बाई कोणती रोज करायले काही शिकायला शाळा मा, कोणती रोज काही शाळा शिकायला? तुमना इथं आज भर राहणार, सकाळ भर राहणार, तुम्हाला कोणता इथं बात माने दाखवा.
तुम्ही लेख मोठा मोठा टाकता, तुम्ही हिरो मोठा मोठा टाकता, मग तुम्हाला लेख कोठे मग शाळा मास्तर कोठे येतस? हा, या जो तुकार पोरे फिरतो शाळा मास्तर तुम्हाला बोलायला अधिकार नाहीये. कार तू काय लावू ना माय बाप शेत शाळा पोर शेत इतीन जातीन बितीन ही गोष्ट अनेक आहे. पण दुसरा गोष्ट या पोर आज खावा सोय नाही किंवा काही नाही, आज त्या भुक्या पोरी शेतस किती वाजली?
ऐकले
1:30 वाजी घ्या, 1:30 वाजी घ्या, 1:30 वाजी घ्या, तोपर्यंत त्याची आज सोय नाही शे.
त्यातले आरोप करू द्या. बर,
तोपर्यंत तुम्ही काय ते केलं ना, तुम्हाला टायमिंग आहे यावा ना.
पहिली गोष्ट तिने मानतू सांगेल ऐकले.
हा हा तिकडे टाको.
हा, पहिली गोष्ट.
आज विविध क्षेत्रातील कलावंत सोयी सुविधांपासून कोसो दूर आहेत. या कलावंतांना प्रवाहात आणण्यासाठी त्यांना सरावासाठी मोफत हॉल व आदी सुविधा पुरविण्यात याव्यात. या मागणीसाठी युवा सेनेचे राज्य सचिव ॲडव्होकेट पंकज गोरे यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक कलावंतांनी उपायुक्त हेमंत बोरसे यांना निवेदन देण्यात आले. शहरात महापालिकेच्या अत्याधीन असलेल्या विविध जागा तसेच हॉल उपलब्ध असून यातील एक जागा स्थानिक कलावंतांना सरावासाठी महापालिकेने उपलब्ध करून दिल्यास एक हक्काचे ठिकाण या निमित्ताने कलावंतांना प्राप्त होणार आहे. या पार्श्वभूमीवर या मागणीची गांभीर्याने दखल घेऊन महापालिकेच्या वतीने हॉल उपलब्ध करून देण्यात यावा. या मागणीचं निवेदन युवासेना राज्य सहसचिव ॲडव्होकेट पंकज गोरे यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक कलावंतांच्या वतीने उपायुक्त हेमंत बोरसे यांना देण्यात आले. यावेळी डीके डान्स ग्रुपचे दीपक साळुंखे, RDX ग्रुपचे रविराज पिवाल, MJ dance ग्रुपचे प्रीतम पाटील, तेजस गवळी, गायक गजेंद्र पाटील, NLT टीमचे गौरव मतकर, अभिजित कबाडे, राज कुलकर्णी, धनंजय टोपिया, सिद्धांत बागुल, धीरज जाधव, ऋषभ अहिरे, आशिष बडागे, जयवंत गोरे, आदित्य गोरे, निलेश चौधरी, संकेत पाचपुते, गोकुळ एलमामे, पावन खंडारे, ज्ञानेश्वर देवरे आदी उपस्थित होते. महानगरपालिकेमार्फत ठेकेदारांना उपलब्ध करून देण्यात आलेल्या हॉल संदर्भात विचारणा केली असता त्यांनी संबंधित हॉल यांना गेल्या अनेक वर्षापासून परंपरा लाभली आहे. त्यामुळे आज संबंधित हॉल यांची अवस्था जरी दैनिक होत असली तरी आम्ही ठेकेदारांमार्फत परिपूर्ण दुरुस्ती करून कलावंतांच्या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी उत्तम अशा सुविधा पुरवित आहोत. हॉलची अधिक शोभनीय दुरुस्ती व्हावी यासंबंधी महानगरपालिका प्रशासनाकडे देखील पाठपुरावा करण्यात येत असतो. कलावंतांची मागणी लक्षात घेणे हे आज गरजेचे आहे, मात्र त्यांना अधिकची सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी हॉल येथे सुविधा पुरवणे हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. त्यासाठी महानगरपालिका प्रशासनाने यासंबंधीची दखल घेऊन ठेकेदारांची चर्चा करून सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशी ही मागणी केली जात आहे.
महाराष्ट्रात Dhule Shahr एकेकाळी सांस्कृतिक चळवळीचं केंद्रबिंदू होते. चित्रपटसृष्टीला Dhule शहराने अनेक दिग्गज कलावंत दिलेले आहेत. ही सांस्कृतिक चळवळ टिकून राहण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणारे आज तरुण मंडळी, तरुण कलावंत प्रयत्नशील आहेत, परंतु त्यांना योग्य व्यासपीठ नाही आहे. आपण बघतोय शहरात अनेक ठिकाणी महानगरपालिकेच्या जागा आहेत, हॉल आहेत, तेथे सांस्कृतिक चळवळ जे टिकवून ठेवण्यासाठी जी धडपड जे तरुण कलावंत करतायत त्यांना मोफत हॉल उपलब्ध करून देण्याची आज आम्ही प्रमुख मागणी आयुक्तांकडे केली आहे.
सांस्कृतिक चळवळीच्यासाठी जे छत्रपती शाहू महाराज नाट्य मंदिरची उभारणी करण्यात आली होती, आज त्याची काय दयनीय अवस्था झालेली आहे आपण सर्व बघतो. खरं तर या तरुण कलावंतांना तिथे मोफत कार्यक्रम घेण्यासाठी म्हणा, सराव करण्यासाठी प्रयत्न महानगरपालिकेकडून झाले पाहिजे, पण ते होत नाही. कुठेतरी त्यांच्यावर अन्याय होतोय. त्यांना एखाद्या पथनाट्याचा सराव करायचा असेल तर अव्वाच्या सव्वा पैसे खाजगी ठिकाणी मोजावे लागतात, तर ती वेळ त्यांच्यावर येऊ नये. जसं की गेल्या काही वर्षांपूर्वी आपण बघतोय गरुड मैदान हे बंद अवस्थेत पडलेलं होतं. आम्ही 2 वर्ष लढा देऊन ते खेळाडूंसाठी खुले केले, तर आज धुळेकरांचे मुलं आज जे खेळाडू तयार होत आहेत ते शेकडो नाही तर हजारोंच्या संख्येने रोज गरुड मैदानावर प्रॅक्टिस करतायत. तसेच जर सांस्कृतिक चळवळीच्या माध्यमातून तरुण कलावंतांना व्यासपीठ दिले, महानगरपालिकेने पाठबळ दिले, तर आज जी संख्या 100च्या घरात आहे ती उद्या हजाराच्या घरात गेल्याशिवाय राहणार नाही. आणि Dhule शहराची जी ओळख आहे सांस्कृतिक चळवळीची ती पुन्हा मिळाल्यापासून आपल्याला कोणी वंचित ठेवू शकणार नाही. म्हणून आज आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांकडे मागणी केली आहे, छत्रपती नाट्य मंदिर येथे जे तरुण कलावंत आहेत त्यांना मोफत कार्यक्रमासाठी सरावासाठी उपलब्ध करून द्यावे. तसेच एक हॉल जो वर्षभर ते तिथे केव्हाही जाऊन प्रॅक्टिस करू शकतात, अशा पद्धतीची मागणी आज आम्ही महानगरपालिका.
Dhule शहरातील दक्षता पोलीस गृहनिर्माण सोसायटी येथील एका घराला आज सकाळी भीषण आग लागून घरातील आतील भागासह संसारोपयोगी वस्तूंचं आणि आदी मौल्यवान वस्तूंचीही राख रांगोळी झाली आहे. यावेळी मनपाच्या अग्निशमन विभागाच्या पथकाने पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. अग्निशमन पथक बंब घेऊन घटनास्थळी दाखल झाला होता व आग लागलेल्या घरावर पाण्याचा मारा करीत आग विझवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. मात्र आग एवढी भीषण होती की अग्निशमन बंब पोहोचण्याच्या अगोदर घराचे व घरातील संसारोपयोगी वस्तूंसह आदी मौल्यवान वस्तूंची राख रांगोळी झाली होती. या आगीमुळे घरमालकाचे मोठे नुकसान झाल्याने पंचनामा करून घरमालकास आर्थिक मदत मिळवून द्यावी अशी मागणी करण्यात आली होती. हिंदू धर्मात अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त असलेला नवरात्रोत्सव एक दिवसावर येऊन ठेपल्याने भाविकांतर्फे नवरात्रोत्सवाची जय्यत तयारी सुरू आहे. तर दुसरीकडे बाजारपेठ देखील विविध वस्तूंनी सजून उठली आहे. त्यामुळे भाविकांमध्ये आतापासूनच खरेदीसाठी लगबग दिसून येत आहे. हिंदू धर्मात शारदीय नवरात्रीला अनन्यसाधारण महत्त्व असल्याने भाविक मोठ्या भक्तिभावाने दुर्गा देवीचा नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करत असतात. त्यानिमित्त देवी दुर्गाची देखील मनोभावे स्थापना करीत असतात. या पार्श्वभूमीवर शहरासह परिसरातील भाविकांतर्फे देवीच्या स्थापनेच्या पार्श्वभूमीवर लागणाऱ्या वस्तूंची खरेदी करण्यासाठी शहरातील बाजारपेठांमध्ये दुकानावर खरेदीस गर्दी करतात. Dhule शहरातील गल्ली नंबर 4 येथील सुप्रसिद्ध फेटेवाले राजू भावसार फेटेवाले यांच्या तळघरातील दुकानात नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आकर्षक आणि शोभनीय अशा वस्तू असल्याने भाविक देखील दुकानात आतापासूनच खरेदीसाठी गर्दी करू पाहत आहेत.
नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर खेळल्या जाणाऱ्या गरबा नृत्यासाठी लागणारे आकर्षक असे ड्रेस उपलब्ध आहेत. तसेच देवीच्या सजावटीसाठी लागणाऱ्या वस्तू देखील मोठ्या प्रमाणात उपलब्ध झाल्या आहेत. आकर्षक, शोभनीय आणि मनात उतरतील अशा वस्तू दुकानात विक्रीसाठी दाखल झाल्याने भाविक या वस्तू खरेदी करण्यासाठी आतापासूनच गर्दी करताना दिसून येत आहेत. भीमाशंकर मंदिर हे महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील भीमाशंकर नावाच्या गावात वसलेले शिवाला समर्पित एक हिंदू मंदिर आहे. हे एक प्रमुख तीर्थक्षेत्र आहे आणि त्यातून 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. तसेच मंदिराचे शिवलिंग हे महाराष्ट्रातील 3 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. महाराष्ट्रातील प्रमुख नद्यांपैकी एक असलेली भीमा नदी या ठिकाणी उगम पावते. भीमा नदीचे उगमस्थान असलेले क्षेत्र समुद्रसपाटीपासून 3500 फूट उंचीवर घनदाट जंगलाने वेढलेले आहे. भीमाशंकर हे मंदिर 1200 वर्षांपूर्वीचे असून हे मंदिर हेमाडपंथी बांधण्याचे आहे. मंदिराच्या छतावर आणि मंदिराच्या कामावर अतिशय सुंदर असे नक्षीकाम आपल्याला पाहायला मिळते. तसेच या मंदिराच्या परिसरामध्ये आपल्याला शनी मंदिर देखील पाहायला मिळते. भीमाशंकर ज्योतिर्लिंग या मंदिरालाच मोठे शहर महादेव मंदिर या नावाने देखील ओळखले जाते. भीमाशंकर या मंदिराची स्थापना 18व्या शतकामध्ये नाना फडणवीस यांनी केली होती. महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतरांगेत वसलेले हे भीमाशंकर मंदिर संपूर्ण भारतात खूपच प्रसिद्ध आहे.
भीमाशंकर पुणे जिल्ह्यातलं एक 12 ज्योतिर्लिंगापैकी आहे. तिथे आता आपण बघतो उजेड असूनही तिथे भाविक भक्त येत आहेत, पण बघा किती ढग उतरलेले तिथं. परतीच्या पावसाचं हे इतकं सुंदर दृश्य आपण बघतो. हे भीमाशंकर क्षेत्र.
Dhule शहरातील जयदुर्गा इंडस्ट्रीजमध्ये संधीसाधू चोरट्यांनी मध्यरात्रीची संधी साधत चोरीचा प्रयत्न केला. मात्र चोरट्यांना 300 रुपये व चेकबुक आणि आदी कागदांसह काहीच हाती न लागल्यामुळे त्यांना इथून काढता पाय घ्यावा लागला. मात्र दोघंही चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. या चोरीमध्ये चोरट्यांच्या हातात 300 रुपये एवढेच हाती लागल्याने त्यांना एवढ्याच पैशांवर समाधान मानून तेथून काढता पाय घ्यावा लागला. मात्र चोरट्यांनी चेकबुक व आदी महत्त्वाची कागदपत्रे घेऊन गेल्याचं सांगण्यात आलंय. चोरी करण्यासाठी आलेले हे दोघं चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याने त्यांचा पोलीस शोध घेत आहेत.
वेडे, जय दुर्गा इंडस्ट्री 355. आमच्या कंपनीमध्ये कुलूप तोडून शटर उघडून चोरी झाली. पैसे जास्त गेले नाही, फक्त 300 रुपये कागदपत्र चेकबुक गेलेले. जे बी सहाय्य करेल चेकबुक आहे, मी अंगठे बहादूर असल्यामुळं चेकबुक सहाय्य करून ठेवून घेतो आम्ही पोराकडून, त्यामुळं तेवढीच चिंता आहे आम्हाला जास्त, बाकी कुठलीच चिंता नाही. हो, बँकेला कळवलं.
Dhule जिल्हा गरुड क्रीडा संकुल येथील मैदानात जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय मार्फत आयोजित नाशिक जिल्हा स्तरावरील खो खो व व्हॉलीबॉल स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. तसेच या स्पर्धेतील प्रत्येक संघ निवडून नाशिक विभागीय स्पर्धेसाठी पाठविण्यात येणार असल्याची माहिती निवृत्त तालुका अधिकारी गुरुदत्त चव्हाण यांनी दिली. या स्पर्धेसाठी जिल्हा क्रीडा अधिकारी मनोहर पाटील, क्रीडा अधिकारी श्रीमती रेखा पाटील, महाराष्ट्र शिव छत्रपती क्रीडा पुरस्कार प्राप्त तथा क्रीडा मार्गदर्शक श्रीमती श्वेता गवळी, निवृत्त तालुका क्रीडा अधिकारी गुरुदत्त चव्हाण, क्रीडा शिक्षक हेमंत भदाणे व Dhule जिल्हा खो खो स्पर्धा संघटनेचे पदाधिकारी पंच यांचे मोलाचे सहकार्य लाभले होते. या स्पर्धांमधील प्रत्येक संघ निवडून नाशिक विभागीय स्पर्धेसाठी पाठवण्यात येणार असल्याची माहिती निवृत्त तालुका क्रीडा अधिकारी गुरुदत्त चव्हाण यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिली.
महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व Dhule जिल्हा खो खो संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने गेल्या 2 दिवसापासून गरुड मैदान तालुका क्रीडा संकुल येथे खो खो क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. या स्पर्धेमध्ये Dhule जिल्ह्यातील 4 तालुक्यांचे संघ सहभागी असून Dhule, शिरपूर, साक्री व शिरपूर या संघांनी सहभाग नोंदवलेला आहे. या स्पर्धेमध्ये 14 वर्ष, 17 वर्ष व 19 वर्ष मुलामुलींनी सहभाग नोंदवलेला आहे. या स्पर्धेमध्ये जे संघ विजयी होतील हे नाशिक येथे होणाऱ्या विभागीय क्रीडा खो खो स्पर्धेमध्ये सहभाग होणार आहे. तरी या स्पर्धेसाठी Dhule जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयामार्फत चांगली खेळाडूंसाठी सुविधा उपलब्ध करण्यात आलेली असून माननीय एन. के. पाटील सर, अविनाश टिळे जिल्हा क्रीडा अधिकारी यांचे विशेष सहकार्य लाभत आहे. धन्यवाद. या स्पर्धेसाठी शिवछत्रपती पुरस्कारार्थी राज्य खो खो क्रीडा मार्गदर्शिका श्रीमती श्वेता गवळी, बदाने, हेमंत बदाने सर व खो खो संघटनेचे पंच या ठिकाणी सहकार्य करत आहेत.
श्री साई समर्थ जनसेवा शिक्षण सेवाभावी संस्था संचलित राजेश्वरी प्राथमिक व उच्च प्राथमिक विद्या मंदिर देवपूर Dhule येथे शिवश्री प्रशांत भाऊ पवार सामाजिक प्रतिष्ठानतर्फे विद्यार्थ्यांना वॉटर बॅग टिफिनचे वाटप करण्यात आले. प्रतिष्ठानच्या या स्तुत्य उपक्रमाचे शाळेतर्फे आभार मानण्यात आले. Dhule शहरातील नगावबारी परिसरात संपूर्ण लोकल वर्ग असून या ठिकाणी आपला हात मजुरी करून व्यवसाय करून पोट भरणारा उदरनिर्वाह परिसर असून या ठिकाणी या गरिबांच्या मुलांना शिक्षण मिळावे या उदात्त हेतूने या परिसरात श्री साई समर्थ जनसेवा शिक्षण सेवाभावी संस्था संचलित राजेश्वरी प्राथमिक व उच्च प्राथमिक विद्यामंदिर देवपूर Dhule संस्थापक तथा सचिव संदीप सोनवणे व चेअरमन शारदा सोनवणे यांनी या ठिकाणी शिक्षणाचा वसा घेत गरीब गरजू विद्यार्थ्यांना शिक्षण मिळावे या उदात्त हेतूने या ठिकाणी सदर प्राथमिक उच्च प्राथमिक शाळा सुरू केली. या शाळेच्या माध्यमातून गोरगरिबांच्या मुलांना या ठिकाणी मोठ्या संख्येने विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत, तरी त्यांना शिक्षणाच्या लागणाऱ्या वस्तू देखील उपलब्ध व्हाव्यात यासाठी मागील काही दिवसांपूर्वी शिवश्री प्रशांत भाऊ पवार सामाजिक प्रतिष्ठान नगावबारी धुळेच्या वतीने विद्यार्थ्यांना आमचे काही योगदान असावे म्हणून या ठिकाणी वॉटर बॅग, टिफिन डब्बा वाटप करू असे आश्वासन देण्यात आले होते आणि त्यानुसार आज दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी राजेश्वरी प्राथमिक व उच्च प्राथमिक विद्या मंदिर आवारात या ठिकाणी वॉटर बॅग, टिफिन डब्बे वाटप करण्यात आले.
नमस्कार. आज शिवश्री प्रशांत भाऊ पवार सामाजिक प्रतिष्ठान नगावबारी आमच्या प्रतिष्ठानामार्फत राजेश्वरी प्राथमिक व उच्च प्राथमिक विद्या मंदिर अपूर्वा इंग्लिश मीडियम स्कूल येथे कैलासवासी अनिल विष्णू पवार अवधान यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त शाळकरी मुलांना पाणी बॉटल तसेच टिफिन बॉक्स वाटप करण्याचं नियोजन आहे व आमच्या प्रतिष्ठानामार्फत गेल्या 2-3 वर्षांपासून विविध प्रकारचे आम्ही शैक्षणिक उपक्रम तसेच अन्नदान असेल असे सामाजिक उपक्रम दरवर्षी राबवत असतो. त्यानिमित्ताने त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही शाळकरी विद्यार्थ्यांना लागणाऱ्या ज्या गोरगरीब होतकरू विद्यार्थी आहे त्यांना पाणी बॉटल किंवा टिफिन बॉक्स व इतर शैक्षणिक साहित्य ज्यांच्याकडे शिकण्याची तळमळ असून त्यांच्याकडे उपलब्ध होत नाही त्यांना आम्ही आज उपलब्ध करून देत आहोत. त्यानिमित्ताने राजेश्वरी प्राथमिक व उच्च प्राथमिक विद्या मंदिर संस्थेचे माननीय संदीप सोनवणे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज कार्यक्रम राबवण्याची आम्हाला संधी दिली, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. अशा प्रकारचे आम्ही उपक्रम याच्या पुढेही राबवत राहू व काही याच्यात अजून काही नवीन करण्यासारखं राहिलं तर ते निश्चित करू. धन्यवाद.
आमच्या राजेश्वरी प्राथमिक उच्च प्राथमिक विद्या मंदिर देवपूर Dhule येथे शिवश्री प्रशांत भाऊ पवार सामाजिक प्रतिष्ठान नगावबारी Dhule यांच्यामार्फत जे गरीब विद्यार्थी शिकतात त्यांना कोणत्याही सोयी उपलब्ध नाही, मोलमजूर करणाऱ्या पालकांचे मुलं आहेत ते, त्यासाठी त्यांनी एवढं मोठं मन दाखवून त्यांना टिफिन बॉक्स, शैक्षणिक साहित्य, वॉटर बॅग उपलब्ध करून दिले. त्यामुळे या प्रतिष्ठानचे जे आहेत मेंबर सगळे त्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि त्यांनी असंच पुढे कार्य करत राहावं त्यासाठी माझ्या शुभेच्छा आहेत.
Dhule शहरातील गुलमोहर हाऊस येथे शिवसेना महिला आघाडी संवाद अभियानाअंतर्गत घेण्यात आलेल्या बैठकीत शिवसेनेच्या प्रमुख उपनेत्या सौ शीतल देवरुखकर यांच्या उपस्थितीत अनेक मुस्लिम महिलांनी प्रवेश केला. यावेळी आयशा रफिक अन्सारी, परवीन शेख, नाझिया शेख, रईसा शेख, मुस्कान बी, हुसेना बी, अफसाना बी, नसीम बानो, ताहिरा परवीन, रुखसाना बी, सुरैया बी, आसेफा शेख, सदेका शेख, शमीम शेख, फतेमा शेख, आयशा शेख, शकिला शेख, हसीना पिंजारी, शाहीन पिंजारी, रशिदा पठाण, मरियम शाह, इंदुबाई यांचा पक्षप्रवेश शुभांगी ताई, हेमाताई, अतुल भाऊ सोनवणे, डॉक्टर सुशील महाजन, महेश मिस्त्री, शरद पाटील सर, हिलाल अण्णा माळी, अमजद पठाण यांच्या शुभ हस्ते करण्यात आला.
आज सर्वच क्षेत्रात मूल्यांची होत असलेली घसरण, वाढती हिंसा आणि बलात्काराच्या घटना पाहता माध्यमांनी संतुलित मूल्यांकन करताना मुद्रित, इलेक्ट्रॉनिक आणि इंटरनेट सामुग्रीतील अश्लीलता मुक्त सामुग्रीचे प्रकाशन, प्रसारण, प्रक्षेपण करावे, असे प्रतिपादन प्राध्यापक संजय द्विवेदी, माजी संचालक, भारतीय जनसंचार संस्थान, दिल्ली यांनी केले. माउंट आबू येथे 3 दिवसीय मीडिया संमेलनातील उद्घाटनात ते बोलत होते. मीडिया संमेलनाचे उद्घाटन ब्रह्माकुमारी रतन मोहिनी दादी, मुख्य प्रशासिका ब्रह्माकुमारी डॉक्टर एल मुरुगन, माहिती आणि प्रसारण मंत्री, भारत सरकार, नवी दिल्ली BK Brijmohan, प्राध्यापक संजय द्विवेदी दिल्ली, प्रोफेसर मानसिंग परमार रायपूर, BK Karunabai, अध्यक्ष मीडिया प्रभाग BK Shiludidi, BK Sarla Hyderabad, BK Sushma Jaipur, BK Shantanu, राष्ट्रीय समन्वयक विष्णू प्रकाश त्रिपाठी, संपादक दैनिक जागरण दिल्ली, कुलदीप सिंग धातवालिया, पूर्व संचालक PIB Delhi, BK Chandrakala Jaipur यांच्या शुभ हस्ते झाले. भारतातील 1,500हून अधिक तर महाराष्ट्रातील 300हून विविध माध्यमांच्या प्रतिनिधींनी या संमेलनासाठी सहभाग नोंदविला असल्याचं महाराष्ट्र समन्वयक मीडिया प्रभाग डॉक्टर सोमनाथ वडनेरे यांनी आपल्या मनोगतात सांगितलंय.
व्हिडिओ दाखवला, मला झोपच आली नाही. मला तिची भीती वाटू लागली की आपली ग्रामीण भागातली मुलगी सुरक्षित आहे का? ती 3 वर्षाची मुलगी जर का सुरक्षित नाही तर माझ्या ह्या चिमुकली सुरक्षित आहे का? याच्यावर सुचलेली मला अवघ्या 10 मिनिटाची माझी कविता. अशा तर मी भरपूर माझ्या 200च्या वरती कविता आहेत. रोज मला 5 प्रमाणपत्र ऑनलाईन मिळत असतात, पण माझी सामाजिक कविता ही पहिलीच आहे. तर ती सामाजिक कविता प्रत्येक जिल्ह्यामध्ये पोहोचली आणि पोहोचावी अशी माझी इच्छा होती, म्हणून आज मी तुमच्या नंदुरबार जिल्ह्यात आहे. कोण म्हणतं की स्त्री स्वतंत्र झाली? कोण म्हणतं स्त्री स्वतंत्र झाली? अहो, प्रत्येक घराची मुलगी फक्त शिक्षित झाली. आता ती इंजिनियर होणार, डॉक्टर होणार, देशाचं उज्ज्वल भविष्य ती घडवणार, पण त्या आधीच ती राक्षसांच्या हौशेची शिकार झाली. कोण म्हणतं स्त्री स्वतंत्र झाली? अहो, प्रत्येक घराची मुलगी फक्त शिक्षित झाली. आता ती इंजिनियर होणार, डॉक्टर होणार, देशाचं उज्ज्वल भविष्य ती घडवणार, पण त्या आधीच ती राक्षसांच्या हौशेची शिकार झाली. आणि कोण म्हणतं स्त्री स्वतंत्र झाली? कोण म्हणतं स्त्री स्वतंत्र झाली? कोणीतरी येऊन मला सांगावं, मॅडम स्त्री स्वतंत्र झाली. कोण म्हणतं स्त्रीला फ्रीडम आहे? अहो, आज पण समाजाचं बंधन तिच्या पायात आहे. कसं सांगू मी तुम्हाला की माझी चिमुकली सुरक्षित आहे, आज पण पापी वैश्याची वाईट नजर तिच्यावर आहे. कोण म्हणतं की स्त्रीला फ्रीडम आहे? अहो, आज पण समाजाचं बंधन तिच्या पायात आहे. कसं सांगू मी तुम्हाला की माझी ही चिमुकली सुरक्षित आहे, आज पण पापी वैश्याची वाईट नजर तिच्यावर आहे. कोण म्हणतं स्त्री स्वतंत्र झाली? का म्हणून नारे लावायचे स्त्री स्वतंत्र झाली, स्त्री सुरक्षित आहे? स्त्री जर का सुरक्षित राहिली असती तर डॉक्टर बाईचा बलात्कार झाला असता का? स्त्री जर का स्वतंत्र राहिली असती तर 3 वर्षाच्या त्या बदलापूरच्या मुलीचा रेप झाला असता का? का म्हणून नारे लावतात स्त्री स्वतंत्र झाली, स्त्री स्वतंत्र झाली? कोण म्हणतं स्त्री बाहेर गेल्यावर बिघडत असते? कोण म्हणतं की स्त्री बाहेर गेल्यावर बिघडत असते? तर मला सांगावंसं वाटतं की प्रत्येक स्त्रीचं, प्रत्येक या चिमुकलीचं चरित्र खराब नसतं. पापी आपली हवस पूर्ण करत असतो, पण जीव मात्र माझ्या चिमुकलीचा आणि तिच्या परिवाराचा जात असतो. कोण म्हणतं की स्त्री बाहेर गेल्यावर बिघडत असते, पण अहो ती प्रत्येक स्त्रीचं चरित्र पण खराब नसतं. पापी आपली हवस पूर्ण करत असतो आणि जीव मात्र माझ्या चिमुकलीचा जात असतो. कोण म्हणतं स्त्री स्वतंत्र झाली? कोणीतरी येऊन मला सांगावं की मॅडम स्त्री स्वतंत्र झाली. कोण म्हणतं स्त्री, पुन्हा सांगावं असं वाटतं, कोण म्हणतं स्त्री बाहेर गेल्यावर बिघडत असते? घरात पती कुठे सुरक्षित असते? राखी बांधणारा हात, जन्म देणारा बाप, देशाचं रक्षण करणारा सैनिक तिच्या सोबत आहे. मग मला सांगा ना दादा, तरी लोक बलात्कार का होत आहे? कोण म्हणतं की स्त्री बाहेर गेल्यावर बिघडत असते, बाहेर गेल्यावर बलात्कार होत असतात? मग मला
नंदुरबार महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ व नंदुरबार जिल्हा कुस्तीगीर संघ यांच्यातर्फे 20 वर्षाखालील कुमार गट कुस्तीपटूंची रविवारी निवड चाचणी संपन्न झाली. निवड झालेल्या मुले व मुली कुस्तीपटूंना भगूर आणि पुणे येथे संधी मिळणार आहे. 20 वर्ष आतील आणि 50 किलो वजनी गटात मयुरी जितेंद्र गुरव आणि हर्षदा विकास बडगुजर तसेच 14 वर्ष आतील लोकेश महेंद्र महाजन, कृष्णा संजय चौधरी, 17 वर्षाखालील भूषण राजेश अहिरे, पवन अशोक गवळी, हितेश राजेंद्र परदेशी, अभय भरत पेंढारकर तसेच 20 वर्षाखालील विशाल विजय गवळी राहणार वावद आणि स्वामी धनराज पाटील यांची निवड करण्यात आली आहे. दिनांक 3 ऑक्टोबर रोजी भगूर जिल्हा नाशिक येथे आणि दिनांक 5 ऑक्टोबर रोजी आंबेगाव जिल्हा पुणे येथे राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा होणार आहेत असे संयोजकांतर्फे कळविण्यात आले आहे. शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. शाळेतील बोर्डिंगमध्ये सुविधाच नसल्यामुळे विद्यार्थ्यांनी घेतली घराकडे धाव. आनंदखेडा येथील प्रकार. स्थानिक कलावंतांना सरावासाठी मोफत हॉल उपलब्ध करून द्यावा, ॲडव्होकेट पंकज गोरे यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक कलावंतांची मागणी. धुळ्यातील दक्षता पोलीस गृहनिर्माण सोसायटीतील घराला भीषण आग. नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर बाजारपेठेत भाविकांची आत्तापासूनच वस्तू खरेदीसाठी लगबग.
भीमाशंकर मंदिर शिवाला समर्पित करणारे एक हिंदू मंदिर होय. धुळ्यातील जयदुर्गा इंडस्ट्रीजमध्ये चोरट्यांचा चोरी करण्याचा प्रयत्न. Dhule जिल्हा क्रीडा संकुल येथे नाशिक जिल्हा स्तरावरील खो खो स्पर्धा संपन्न. शिवश्री प्रशांत पवार सामाजिक प्रतिष्ठानच्या स्तुत्य उपक्रमाचे धुळ्यात होते कौतुक. Dhule येथील गुलमोहर हाऊस येथे शिवसेना महिला आघाडी संवाद अभियान आयोजित कार्यक्रमात अनेक मुस्लिम महिलांचा शिवसेना उबाठा गटात प्रवेश. माउंट आबू येथे माध्यमांसाठी संमेलनाचे उद्घाटन. 20 वर्षाखालील नंदुरबारच्या कुमार गटाच्या कुस्तीपटूंची निवड चाचणी संपन्न. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जय हिंगलाज.